रामराम शेतकरी मित्रांनो, सध्या भारतामध्ये कांद्याचे बाजारभाव हे सुधारलेले आहेत आणि मित्रांनो, बांगलादेशमध्ये जी कांद्याची निर्यात होत आहे त्याचेही बाजारभाव काल थोडेसे सुधारलेले होते. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुबईमध्ये जो भारतीय कांदा निर्यात होत आहे त्या कांद्याला सध्या दुबई येथे काय बाजारभाव मिळत आहे, आपल्या जो भारतीय कांदा एक्सपोर्ट होत आहे तो काय भावाने एक्सपोर्ट होत आहे त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दुबईमध्ये भारतीय कांद्याचा दर हा दुबईच्या चलनामध्ये जर पाहिला तर 3.70 ते 4 AED पर्यंत बाजारभाव पर केजीला हा आहे. म्हणजेच आपण भारतीय चलनामध्ये याचा भाव किलोचा पाहिला तर 84 रुपये किलोपासून जास्तीत जास्त 91 रुपये किलोपर्यंत बाजारभाव भारतीय कांद्याला जो निर्यात होत आहे दुबई येथे त्याला सध्या बाजारभाव हे मिळत आहेत. म्हणजेच निर्यात कांद्याचा भावही सध्या सुधारलेला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.